नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती आवक आली एकशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर चार हजार सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे दोन हजार सहाशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे ब्याऐंशी रुपये जात आहे हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे दोन हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये जात आहे लोकल कापूस.